धनुष्यबाण सजवला आणि जिथून आवाज येत होता त्या आवाजाच्या दिशेने असणार तर राजा दशरथानं आपला बाण सोडलेला आहे.
घाव लागता संपूर्ण काय बोलिला श्रावण, कोण सभाग्याचा बाण रामस्मरणेशी आला.
पाहिलं तो बाण आला सर्व नारायण श्रावण बाळाच्या पोटामध्ये घुसले. पाहिलं श्रावण बाळानं, श्रावण बाळा साधा नव्हता बरं का. त्यानं बघितलं बाणाकडं, हा राम नाम स्मरणाचा बाण आहे, कोण आहे हा भाग्यवान, अशा प्रकारचा श्रावण बोलला आणि त्या बाणाशीच श्रावण बोलू लागलेला आहे. हा बाण कुणी सोडला? हा राम नामांकित बाण आहे, हा राम नामाचा रामाचा भक्त आहे, हा कोण असेल असा श्रावण बाळ त्या धनुष्य बाणाशीच बोलू लागलेला आहे.
रावणाची बाण लागता नाठवेची माता पिता, नाटवेची देह ममता, राम स्मरता देह त्यागी.
पिता काय अवस्था आलेली, एवढं प्रेम आई वडिलावर, राम नामांकित बाण आहे, तो पोटामध्ये घुसलेला आहे श्रावण बाळाच्या. पाहिलं बाणाकडं, त्यावेळेस अवस्था श्रावण बाळाची काय झालेली आहे, आपल्या देहभावाला विसरलाय, आपल्या आई वडिलांना विसरलाय, आपलं काय कार्य, आपल्याला कुठं जायचंय हे सर्व काय विसरला आणि त्या देहभाव असणारा त्या राम नामाच्या बाणावर त्या ठिकाणी एकाग्र झालेला आहे आणि रामरूप असणारा तो श्रावण बाळ झालेला आहे.
अंतरी श्रीराम स्मरण परम भाग्य हे कल्याण, बाण नव्हे तो ब्रह्म पूर्ण स्मरणेशी प्राण त्यागिला.
काय प्रकार झालेला असणार, स्मरण असणार बाण लागलेला आहे. प्रभू रामचंद्राशी तो श्रावण बाळ असणारा एक रूप झालेला आहे आणि त्या राम नामाच्या एक रूपतेमध्येच असणार आपला देह भावाला विसरला, आपल्या कार्याला विसरला आणि प्रभू रामचंद्राचीच ती सावळी मूर्ती डोळ्यापुढे ठेवून श्रावण बाळानं आपला देह त्या ठिकाणी जमिनीवर टाकलेला.
दशरथ बोलिला आपण कोण्या साधूचे हे वचन, माझ्या पापाचे निर्धन केले संपूर्ण रामनामे.
दशरथानं पाहिलं, ऐकले श्रावण बाळाचे शब्द, हा भाग्यवान कोण आहे, हा प्रभू रामचंद्रांचा बाण आहे. हे शब्द त्या ठिकाणी दशरथानं ऐकले. दशरथ असणार विचंबित झालेला आहे, काय करावं, कोण असेल हा भाग्यवान की माझ्या हातून एवढं मोठं पाप घडलं गेलेलं आहे. अशा प्रकारचा दशरथ राजा सुद्धा खिन्न होऊन आत्म्यालाच त्या ठिकाणी आपला प्रश्न विचारू लागला.
श्रीराम नाम स्वये ऐकता रायाशी न बाधे ब्रह्म हत्या, राम स्मरणे देह त्यागिता नित्य मुक्तता श्रावणासी.
नित्य मुक्तता श्रावणास, प्रभू रामचंद्रांचं मृत्यू समयी नाव आठवणं, म्हणजेच त्याला कुठलीही त्या ठिकाणी बाधा नाही, चौऱ्याऐंशी फेरे त्या ठिकाणी मुक्तता त्या ठिकाणी असते. अशा प्रकारचा भाव त्या श्रावण बाळाचा झालेला आहे. राम नामाचं स्मरण अंतःकरणामध्ये झालेलं आहे आणि तो त्या ठिकाणी आपल्या देहातून त्या आपल्या जन्ममरणाच्या फिरक्यातून मुक्त हा श्रावण बाळ झाले.
राम नामे नित्य निर्दुत, एक मुक्त एक पापातीत. ब्रह्महत्यसी दशरथ अति आदलिप्त राम नामे.
काय प्रकार झालेला असणार राम नाम स्मरणामध्ये त्या असणाऱ्या श्रावण बाळानं त्या ठिकाणी आपला देह त्यागला गेलेला आहे. पण दशरथ हा उद्दित, दशरथ राजा एवढा मोठा असताना सुद्धा राम नाम त्या ठिकाणी त्याच्या कानावर त्या ठिकाणी पडलेलं आहे आणि उद्विग्न झालेला आहे दशरथ राजा. आता काय करावं, कोण असेल हा साधू, अशा प्रकारचं उद्धत त्या ठिकाणी दशरथ राजाला झाले.
दशरथ जवळ येवनी पाहे, तव श्रावण बाणे विंदिला आहे. त्याच्या पितरे पुत्र मोहे, राजा लवला हे शापिला.
काय प्रकार झालेला असणार, दशरथ राजा असणार जवळ आलेला आहे. आता या ठिकाणी पुढे असणार दशरथ राजा त्यांच्या आईवडिलाकडे जाईल आणि त्याचे आईवडील श्रावण बाळाचे असणारे आईवडील त्या दशरथ राजाला त्या ठिकाणी शाप देऊ लागले. काय शाप देऊ लागलेले आहेत?
आम्हासी दिदले पुत्र दुःख, तुही पावसी पुत्र शोक. शापे रायाची प्रेम हरिक, मी पुत्र मुख देखेन.
दशरथ राजा त्यांच्या आईवडिलाजवळ आलेला आहे श्रावण बाळाच्या आणि संपूर्ण वृत्तांत दशरथ राजाने सांगितलेला आहे. पंधरा वीस हा दशरथ राजाला सांग राजाने सांगितल्याबरोबर श्रावण बाळाचे आई वडील श्राप देऊ लागलेले आहेत. हे राजा, पुत्र.